तर हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यात मुसळधार पावसानं महादेव मंदिरात पाणी शिरलंय. स्थानिक नागरिकांच्या मदतीने 3 जणांना सुखरूप बाहेर काढलंय. मंदिरात मात्र मोठ्या प्रमाणात पावसानं आलेल्या पुराचं पाणी शिरलेलं आहे. तर आपण पाहतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि महादेव मंदिरात सुद्धा पाणी शिरलं असल्यानं नागरिकांना देखील अडचण आता निर्माण झालेली आहे.
काकड मामा इकडे बा. बाबा.
या मंदिरामध्ये काही जणांनी आसरा सुद्धा घेतलेला होता. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी संदीप नागरे यांच्याकडून घेऊयात. संदीप, आपण पाहतोय पुरात 3 जण अडकलेले आहेत, सध्या नेमकी काय परिस्थिती आहे?
नक्की सेजल, आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून मराठवाडा हा कोरडा झालेला होता. मराठवाड्यातील नागरिकांना पावसाची अपेक्षा होती आणि त्यातच आता मध्यरात्रीपासून हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळलेला आहे आणि सातत्यानं कोसळलेल्या या मुसळधार पावसामुळे सेनगाव तालुक्यातील बर्डा, पिंपरी आणि बन या परिसरामध्ये पुराचं पाणी जे आहे ते काही भागामध्ये शिरलेलं आहे.
काकड मामा इकडे बा.
त्या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये अचानक पावसाचं पाणी शिरल्यानं 3 नागरिक अडकून पडलेले होते.
बाबा.
यामध्ये एका पुजाऱ्याचा समावेश होता आणि याची माहिती स्थानिक लोकप्रतिनिधींना मिळाल्यानंतर.
अगदीच संदीप, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेट्ससाठी. तर आपण पाहू शकतो या ठिकाणी कशा प्रकारे पाणी मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे.
काकड मामा इकडे बा. बाबा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.